जे लोक परमेश्वरावर विश्वास ठेवतात त्यांना परमेश्वराचे नाव माहीत असले पाहिजे. येशूने परमेश्वराच्या नावाबद्दल काय शिकवले? तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रांतील लोकांस शिष्य करा, त्यास पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. जे काही मी तुम्हाला आज्ञापिले ते सर्व त्यांस पाळाव्यास शिकवा, आणि पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्याबरोबर आहे. येशूने आपल्या शिष्यांना पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावाने लोकांना बाप्तिस्मा देण्याची आज्ञा दिली. सोप्या शब्दात सांगायचे तर याचा अर्थ आहे की परमेश्वर युगाच्या शेवटपर्यंत तीन वेगवेगळ्या नावाचा उपयोग करतील. पिता परमेश्वराचे नाव यहोवा आहे. पुत्राचे नाव येशू आहे. मग पवित्र आत्म्याचे नाव काय आहे? येशूने प्रेषित योहानाला सांगितले की त्याचे नवीन नाव भविष्यात प्रकट होईल. जो विजय मिळवितो त्याला मी माझ्या देवाच्या मंदिरातील स्तंभ करीन, म्हणजे माझ्या देवाची नगरी हिचे नाम आणि माझे नवे नाव लिहीन. माझे नवीन नाव येशूचे नवीन नाव आहे, जे पवित्र आत्म्याचे नाव देखील आहे. येशूने साक्ष दिली की एक वेळ येईल जेव्हा त्यांचे नवीन नाव म्हणजेच पवित्र आत्म्याचे नाव दिले जाईल. येशूच्या नवीन नावाबद्दलची भविष्यवाणी प्रकटीकरण अध्याय 2 मध्ये देखील आढळते. आत्मा मंडळांस काय म्हणतो हे ज्याला कान आहेत तो ऐको. जो विजय मिळवितो त्याला गुप्त राखलेल्या मान्यांतून मी देईन आणि त्याला मी पांढरा खडा देईन. त्या खड्यावर नवे नाव लिहिलेले असेल, ते तो खडा घेणाऱ्याशिवाय कोणालाही ठाऊक होणार नाही. येशू त्या लोकांना जे विजय प्राप्त करतात, म्हणजेच तारण प्राप्त करणाऱ्या संतांना एक पांढरा खडा देतात, ज्यावर त्यांचे नवीन नाव लिहिलेले आहे. येथे खडा कोणाला दर्शवतो? जो जिवंत धोंडा त्याच्याजवळ येत असता. खडा येशूला दर्शवतो जे शरीररूपात आले. म्हणून खड्यावरील नवीन नाव येशूचे नवीन नाव आहे. बायबल आपल्याला शिकवते की फक्त त्या संतांना ज्यांचे तारण होणार आहे, ज्यांना येशूचे नवीन नाव दिले जाईल. म्हणून येशूच्या शिकवणींचे पालन करण्यासाठी आपल्याला पवित्र आत्म्याच्या नावावर म्हणजेच येशूच्या नवीन नावावर विश्वास ठेवला पाहिजे.